महाड पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट डी डी या महामार्गाचे काम मागील एक वर्षापासून सुरू असून रायगड जिल्ह्यातील महाडपासून पुणे जिल्ह्यातील भोरपर्यंत P D infra private limited ही ठेकेदार कंपनी या मार्गाचे काम करीत आहे. मात्र या कामात अनेक त्रुटी आढळून येत असून महामार्गाचे काम करीत असताना प्रवाशांच्या सुरक्षेकडे ठेकेदार कंपनी दुर्लक्ष करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. महामार्गाचे काम करीत असताना ठिकठिकाणी खोदकाम करण्यात आले असून माती, मुरुम, खडी रस्त्यावर आली आहे. मात्र काम सुरू असलेल्या ठिकाणी काम सुरू असल्याचे बोर्ड लावण्यात आले नाहीत. रस्त्याच्या एका मार्गिकेचे काम सुरू असताना वाहतूक दुसऱ्या मार्गिकेने वळविण्यात आली आहे. मात्र येथे देखील डायव्हर्जन असल्याचे फलक लावण्यात आले नाहीत. रस्त्याच्या कडेला काम सुरू असलेल्या ठिकाणी सेफ्टी बॅरिकेड्स देखील लावले नसल्याने प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास बारसगाव येथील आशा भगवान मालुसरे, राहणार बारसगाव, तालुका महाड ही महिला भाचा गणेश संजय झांजे यांच्यासह दुचाकीवरून बिरवाडी दिशेकडून घरी जात असताना बारसगाव गावच्या हद्दीत रस्त्यावर खोदून ठेवलेल्या ठिकाणी दुचाकी गेल्याने अपघात झाला आहे. मात्र येथे डायव्हर्जन असल्याचे फलक लावण्यात आले नसल्याचे दुचाकीवरील अपघातग्रस्त प्रवाशांनी प्रस्तुत प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. या अपघातात महिलेच्या तोंडाला व अंगाला मार लागला आहे. अशा अनेक घटना मागील काही महिन्यांपासून या मार्गावर होत आहेत. राजेवाडी फाट्यापासून ते बिरवाडीपर्यंत रस्त्यावर खडी आल्याने दुचाकी स्वाराचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर याच मार्गावर धुळीचे साम्राज्य पसरले आहे. समस्यांनी ग्रासलेल्या या महाड पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट डी डी या मार्गाच्या कामाकडे व प्रवाशांच्या सुरक्षेकडे राष्ट्रीय महामार्ग विभाग व ठेकेदार P D infra private limited ही कंपनी कानाडोळा का करत आहे या प्रश्नाचे उत्तर मात्र अनुत्तरित आहे. मात्र मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची सातत्याने पाहणी करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी महाड पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग नऊशे पासष्ट डीडीच्या कामाच्या दर्जाकडे व सुरक्षेच्या उपाययोजनांकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
माझं नाव गणेश झांजे. आम्ही काल अ, बिरवाडीतून आम्ही आमच्या अ, घरी येत होतो. तर साधारणतः साडेआठ वाजले होते. त्या दरम्यान आम्ही घरी येत होतो, तर पी डी एफ वाल्यांचं इथं रस्त्याचं काम चालू आहे. त्याच्यातून आम्हाला अ, इथे डेरिव्हेशन दाखवलं नाही आहे. तर आम्ही या रा रात्री घरी जात असताना आम्हाला ते अंधारातून दिसलं नाही आणि त्यांनी काल नुकतंच काम केलं होतं. त्याच्यातून आम्हाला आमची गाडी येत घ घरी येताना तिथे आदळली आणि आम्हाला दोघांना पण त्यातून दुखापत झाली. गाडीची थोडीफार हानी झाली आहे आणि त्याच मार्गे पी डी एफ आयवाल्यांवरती एक कारवाई करावी अशी आमची एक गावातून सर्वांची इच्छा आहे. आणि आत्ता आत्ताचा विषय नाही आहे तर आणि यापुढे या अगोदरसुद्धा दोन तीन इन्सिडंट झालेले आहेत ह्या रूटमध्ये. तरी सरकारला किंवा यांना शासनाला आम्ही हे करतो की त्यांनी कारवाई करावी म्हणून.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.